ओ my God. तुम्ही नवीन पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलची शोभा वाढवा. हा अजगर असा धरल्यानंतर जो पिळा मारतो, त्याच्या भक्षाला पिळा मारतो, त्याचे हाडे मोडतो, नंतर तो गुदमरून गुदमरून मारतो. पकडण्यासाठी एक एक्सपर्टचं काम असतं. बघा, साप जो आहे पकडल्यानंतर थोडा चिडलेल्या अवस्थेत असतो, कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो. तर मित्रांनो बघा, पायरपाडा इथे एक कॉल रेस्क्यूसाठी रात्रीच्या वेळी कॉल आलेला आहे आणि अजगर आहे. तर बघूया आपण स्पॉटवरती जातोय, तिथं गेल्यानंतर तुम्हाला नक्की माहिती भेटेल कोणता आहे तो. चला तर मित्रांनो बघा, स्पॉटवरती आल्यानंतर बघा तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करतो. अरे बापरे, हे बघा इथं बसलेला आहे. तर चलूया, पाऊस पण झिमझिम चालू आहे, आपण काळजी घेऊन रेस्क्यू करू. बघा खूप असे माणसं वा-, वाट पाहत होते. तर मित्रांनो बघा, खूप अडचणीचा भाग आहे, आपण रेस्क्यू साठी जात आहे.
बरं पुढं मोठी भेटली
Oh my God.
किती वर गेला ना, लांब गेला. हा तो तिकडे पाण्यात बसलाय, तो तिकडे बसलाय पाण्या पाण्या तसं वडून घ्या बरं तुमच्या.
मित्रांनो बघा, काट्याचा भाग आहे.
अरे मोबाईल हम्म.
कोण तुझा
कमाल पॅन्ट वर करू दे, दाखव आता.
यावं द्या वडात नाही तिकडे फेका तो.
तर बघा इथं खूप अशी अडचण आहे, तर हळूहळू आपण त्याला बाहेर काढू.
एवढा एवढा बरं का, तेव्हा लगेच धावत अंगावर अंगावर तरी धावतो.
ओ my God, बघा खूप मोठी साईज आहे. तू काय करू राहिला? चालेल.
तो घाबरून गेला दादा.
बंद करू का व्हिडिओ?
नाही, चालू राहू दे. दोन मिनिटं.
चला तर आपण सुरक्षितपणे थोडं बाहेर जाऊ, नंतर तुम्हाला याबद्दल माहिती देऊ. हे बघा पूर्ण अंगाला पिळगावतोय. हो माय गॉड. तर मित्रांनो बघा गोलदरी शिवार बघा, शेजारी सप्तशृंगी गडाचं डोंगर आहे, खूप मोठं जंगल आहे. तर या जंगलामध्ये बघा आम्ही एक वर्षापूर्वी पण एक अजगर जातीय साप रेस्क्यू केलेला होता. बघा आज पण आपण रात्रीच्या वेळी, तेव्हा पण रात्री बारा वाजले होते, आज पण रात्री बारा वाजलेले आहेत. बघा विशाल महाकाय इंडियन रॉक पायथन बघा अजगर जातीय साप आहे. मित्रांनो हा साप बिनविषारी असतो, तरी पण बघा त्याच्या आकाराच्या तीन पट इतकं शिकार करून घेऊ शकतो. बघा आपण पाण्यामध्ये होता घराच्या पाठीमागे, योग्य अशी काळजी घेऊन हा साप सुरक्षित बाहेर काढलेला आहे. बघा इथं खूप असे माणसं आहे, खूप भयभीत झाले होते, त्यांनी मला कोणती वेळ न घालवता तातडीने कॉल केला. आपण स्पॉटवरती आलेलो आहे. बघा खूप अडचणीमध्ये होता.
गंगाताई साठ मध्ये.
आणि बघा पाठीमागे बघा तुम्ही गणपती बघताय, सध्या गणपतीचा प्रेट चालू आहे. गणपतीचा आज चौथा दिवस आहे. तर बघा जो साप असं हा अजगर असा धरल्यानंतर जो पिळा मारतो, त्याच्या भक्षाला पिळा मारतो, त्याचे हाडे मोडतो, नंतर तो गुदमरून गुदमरून मारतो, नंतर तो त्या त्याच्या भक्ष्याला गिळत असतो. बघा माझ्या सोबतीला आहे सर्प मित्र दीपक भाऊ कनशे, ते पण योग्य प्रकारे साप रेस्क्यू करत असतात. बघा याची साईज अंदाजे बघा दहा फुटाच्या आसपास आहे आणि वजन याचं जवळजवळ बारा ते पंधरा किलो आहे.
दहा फुट आहे. दहा फुट आहे. दहा फुट आहे.
बघा खूप जड आहे, आम्ही खूप दमलेलो आहे मधून आणता आणता. तर चला आपण याला कोणतीही इजा होऊ न देता आपण योग्य प्रकारे एका पिशवीमध्ये टाकणार आहे. तर मित्रांनो बघा खूप सावधगिरीने हे काम करावं लागतं. साप पकडण्यासाठी पकडण्यासाठी एक एक्सपर्टचं काम असतं. बघा साप जो आहे पकडल्यानंतर थोडा चिडलेल्या अवस्थेत असतो, कोणत्याही क्षणी अटॅक करू शकतो. तर बघा ओ my God, बघा त्याची जीभ बघा. ओ <laughs> तर बघा हात दमलेला आहे.
हा? हा? ते फिरून आणतो आता काय करणार ते घरी?
चला तर आपण त्याला योग्य प्रकारे एका गोणीमध्ये टाकणार आहे.
नाही, काय करणार आता? काय मग मी काय करणार नाही मला?
तो बघा आपोआपपणे गेलेला आहे.
चला तर आपण त्याला जंगलामध्ये सुरक्षितपणे निसर्गामध्ये रिलीज करू. तर तुम्हाला एक कळकळीची विनंती, असेच साप रेस्क्यूचे माझे नवीन नवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत जातील. तत्पूर्वी बघा माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा आणि तुम्ही नवीन पाहत असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून चॅनलची शोभा वाढवा.
तार आहे ना, तार दे ना, तार ते
बघा रात्रीचे साडेबारा वाजलेले आहेत तरी आम्ही कोणती वेळ न घालवता रेस्क्यूसाठी आलेलो होतो. बघा श्री गणेशाय नमः, ओम नमः शिवाय. बघा गणपतीचा आज चौथा दिवस पूर्ण झालेला आहे. धन्यवाद. तर मित्रांनो बघा आपण एक विशाल महाकाय अजगर पकडलेला होता. तर सोडण्यासाठी बघा पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे, सोडण्यासाठी आलेलो आहे. तर बघा आपण सुरुवातीला परिचय द्यायला बघा फॉरेस्टर श्री भोये दादा ते पण आपल्या सोबत आलेले आहेत. आणि हा पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे, खूप मोठा असा एरिया आहे. तर चला आपण भोये साहेबांच्या सोबत राहून हा विशाल महाकाय अजगर जातीचा साप सोडून देऊ. बघा आम्हाला रात्रीच्या वेळी भेटलेला होता. तर बघा पाऊस पण चालू आहे तरी आपण आलेलो आहे. चला या गोंद द्यायचं होतं. या. ओ my God, बघा अप्रतिम असं क्षण आहे मित्रांनो. या सापाला इंग्लिशमध्ये इंडियन रॉक पायथन असं म्हणतात, भारतीय अजगर असं आहे. बघा मित्रांनो साप हा एक हा निसर्गाचाच घटक आहे, पण बघा निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे साप हे मानवी वस्तीकडे येत असतात.
इकडे इकडे इकडे.
बघा निसर्गामध्ये जाताना आपण त्याचा हलकासा पोज घेतलेली आहे. तर मित्रांनो बघा तुम्हाला एक कळकळीची विनंती, असे साप रेस्क्यूचे माझे नवीन नवीन व्हिडिओ येत असतात. माझ्या चॅनलला एकदा लाईक करा, आपल्या मित्रासोबत शेअर करा. आणि बघा तुम्ही नवीन पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून चॅनलची शोभा वाढवा. ओ my God, हे बघा, खूप अंतरावर जंगलामध्ये गेलेला आहे. चला, धन्यवाद. खूप भिजून राहिलेलो आहे.